तुमच्यापेक्षा जास्त जवळीक आमच्या आप्पांची, कारण आप्पांना सुद्धा वाटायचं की दोन पोरांनी काहीतरी केलं पाहिजे आणि मोठी झाली पाहिजे. एक छोटा किस्सा सांगायला गेलो तर तुम्ही पेपरमध्ये बरेच जण ऐकलं असेल, वाच वाचलं असेल की एक शिराळामध्ये एक कार्यक्रम होता. त्या व्यासपीठावर शिराळचे सगळेच नेते मंडळी, त्यावेळेचे असणारे विद्यमान आमदार, आत्ताचे विद्यमान आमदार, काही माजी मंत्री त्या ठिकाणी व्यासपीठावर बसले होते. परंतु माझा उल्लेख करत असताना त्यांनी सगळ्यांसमोर, निवडणूक फक्त एक दोन चार महिने राहिली होती बापू, त्यावेळी तुमच्याही पक्षाचे त्या ठिकाणी होते, सगळ्याच पक्षाचे त्या ठिकाणी नेते मंडळी होते, परंतु त्या आप्पांनी माझा उल्लेख करत असताना धाडसानं त्या ठिकाणी सांगितलं की या मतदारसंघाचे भावी आमदार सम्राट महाडिक. म्हणजे मला सांगा किती मोठा मला अभिमान वाटला पाहिजे. या राज्याचं नेतृत्व केलेला एक नेता, माजी मंत्री राहिलेले, एवढा मोठा संस्थापक माणूस, तो माझं नाव त्या व्यक्ती माझं नाव तोंडातून घेताना भावी आमदार म्हणतात, मला किती ऊर्जा देऊन गेला असेल विचार करा. ठीक आहे, नशिबानं तिकीट मिळालं नाही, काही गोष्टी राहून गेल्या, परंतु निश्चितपणानं आपण सारख्यांच्या थोर पुरुषांच्या आशीर्वादामुळे, मगाशी कोणतरी थोरात सर म्हटल्याप्रमाणे निश्चितपणानं सर तेही माझं स्वप्न आपलं सगळ्यांचं पूर्ण होईल, हेही मला अशा त्या निमित्तानं या ठिकाणी वाटते. परंतु या ठिकाणी सांगायला गेलं तर ज्येष्ठ नेते आपण ज्या पद्धतीने आपण म्हणतो, मी तर म्हणेन एकोणनव्वद वर्ष पूर्ण केलेला एक युवा नेता म्हटलं तरी आपण वावगं ठरणार नाही. कारण तुम्ही बघा, तुमच्या आमच्यामध्ये जी ऊर्जा नाही ती त्यांच्यात ऊर्जा आहे. शिस्तबद्ध जीव त्यांचं असणारं जीवनमान बघा, त्या ठिकाणी त्यांना पळायची असलेली ऊर्जा बघा. आज आपलं इस्लामपूर पासून आष्ट्याचा प्रवास असेल, या ठिकाणी असणाऱ्या सुतगिरणीचा प्रवास असेल, ते अगदी चौंडीपर्यंत पर्यंत असू दे किंवा मुंबईसारख्या ठिकाणी किंवा ज्या ज्या ठिकाणी त्यांची गरज लागेल त्या त्या ठिकाणी आपा अतिशय ऊर्जा घेऊन त्या ठिकाणी उत्साहाने जात असतात. त्यांचं असणारं रोजचं वाचन, त्यांचं लेखन, त्यांचं जीवनमान, त्यांचं असणारं जीवन, ते त्यांची असणारी धडपड हे जर जर बघितली तर आमच्यासारख्या युवकाला सुद्धा कुठेतरी लाजवेल असं त्यांचं सर्व सर्व काम आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं असं थोर पुरुषांच्या वाढदिवसानिमित्त भाऊ तुम्ही मला इथं बोलवलं, प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं, त्या ठिकाणी रक्तदान शिबिराचं उद्घाटन घेतलं, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमच्या शुभ हस्ते घेतला. खरोखर आम्हाला सुद्धा आज भारावून आम्ही गेलेलो आहे की ह्या ठिकाणी तुमच्या संकुलामध्ये येत असताना सुद्धा वारंवार आप्पांचं या ठिकाणी सगळीकडे असणारं त्यांचं योगदान हे दिसून येतं. मग मगापासून बरेच जण सांगितली स्वच्छता असेल, सुसज्ज अशी इमारत असेल, ह्या पद्धतीनं खऱ्या अर्थानं आपण ज्या पद्धतीने संस्था उभा केल्या अतिशय चांगल्या पद्धतीने नामवंत संस्था. सुतगिरणीचं तर नाव हे नेहमी मी आपल्या असणाऱ्या, कारण आमच्या राहुल दादांनी सुद्धा बीडला एक सुतगिरणी सुरू केली आहे, ती आता काही एक दोन महिन्यामध्ये सुरू होते. परंतु वस्त्रोद्योग महासंघामध्ये जाण्याचा योग माझा वारंवार त्या ठिकाणी येत असतो त्यानिमित्तानं. आणि मुंबईला गेल्यानंतर वारंवार या ठिकाणी तुमच्या सुतगिरणीचा उल्लेख होतो म्हणजे होतो की राज्यामध्ये काही सुतगिरण्यामध्ये आहेत, सुतगिरणी आहेत, त्यामध्ये दीनदयाळ सुतगिरणीचा अव्वल नंबर लागतो, हे आम्हाला मुंबईमध्ये गेल्यानंतर ऐकायला मिळतं.
कारण भाऊ आप्पा संस्थापक जरी असले तर त्याच्या मागे सुद्धा तुम्ही बाप तुम्ही असेल, बापूने असेल, सगळ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने संस्था या चालवलेल्या आहेत. या ठिकाणी आपण इंजिनिअरिंग कॉलेज बघितलं तर तेही राज्यामध्ये त्यांनी नाव कमवलेलं आहे. बी एम एस कॉलेज असेल, तेथील शाळा असेल, तुम्ही बघितलं तर डांगे आप्पांचं त्या ठिकाणी अगदी स्वच्छतेपासून वृक्षारोपणापासून सगळीकडे लक्ष असतं. त्याच पद्धतीचं ह्याही ठिकाणी सुतगिरणीवर बघितलं तर अतिशय आल्यानंतर एक उल्हासित वातावरण या ठिकाणी सुतगिरणीवर दिसतं. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भाऊ तुम्ही चांगलं काम करताय. या ठिकाणी आल्यानंतर खऱ्या अर्थानं मी बघितलं की आप्पा असू देत किंवा भाऊ असू देत, त्यांनी जुनी लोक विसरले नाही. कारण मी बघतो की या ठिकाणी मी परवा पत्रिका सुद्धा बघताना मला एक आनंद असा झाला की आमचा सर्वसामान्य कुटुंबातला माणूस तुम्ही आमच्या मित्राला तुम्ही या ठिकाणी चेअरमन केले, व्हाईस चेअरमन तुम्ही कोणाला केले तर आमचे विलास काळेबाग जे आता जिल्हा सरचिटणीस आहेत भारतीय जनता पार्टीचे. आज तुम्ही बघितलं तर गिरिजा तात्यांपासून आमची सगळी मंडळी असतील, ही सगळी भारतीय जनता पार्टी, सुमन महाजन साहेब आहेत आमचे मार्गदर्शक. या ठिकाणी बघितलं तर तुम्ही जुने माणसांना कुठे काढलेलं आम्ही बघितलेलं नाही. आज मकरंद भाऊची आमची चर्चा सातत्याने होत असते. आज तर ते महामंत्री आहेत आमचे पश्चिम महाराष्ट्राचे मोठे नेते आहेत, ते हे आवर्जून सांगत असतात की मी प्रत्येक वर्षी वार्षिक सर्वसाधारण सभेला तिथे उपस्थित असतो. चिमन भाऊ आम्हाला विचारले नाही, डांगे आपण विसरलेले नाहीत, संचालक आहेत. आज बरीच लोक सुद्धा आज बघा पक्षांतर केल्यानंतर आज राज्यातली परिस्थिती काय बघा की कोण कोणाला काय भाषेनं एकेरी भाषेमध्ये एखादा पक्ष एक सोडून एकीकडे गेले तर दुसऱ्याला लगेच एकेरी भाषेत भाषा चालू करतात. परंतु ह्या मंडळी लक्षात घ्या की जुनी लोक न विसरता आमचे अशोक तात्या या ठिकाणी आहेत, त्यांनी पूर्वी भारतीय जनता पार्टीमध्ये चांगल्या पद्धतीने काम केले, परंतु ह्यांनी ह्या मंडळींनी ह्यांना बाजूला न करता करता आला असतं यांना हळूहळू तुम्हाला कुठेतरी ह्या प्रवाहातनं बाजूला काढायचं, या ठिकाणी बैठकीला न बोलवणे, कुठेही सन्मान न देणे, ह्या पद्धतीने लोक बाजूला गेले असते. परंतु ह्या मंडळींना तुम्ही धरून राहिला, तुम्ही विसरलेला नाही की जे काही आपण उभं करत असताना यांचंही कुठेतरी योगदान आहे, त्यामुळे तुम्ही आमच्यासोबत पाहिजे हाही संदेश ह्या निमित्तानं तुम्ही भाऊ देताय. अतिशय कौतुक मला तुम्हाला तुमचं या ठिकाणी या बैठकीच्या निमित्तानं मला करावंसं वाटतं. आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा भाऊ तुम्ही जे जे कराल त्या त्या ठिकाणी आम्ही तुमच्या बरोबर आहोत. बरेच जणांनी मला विचारले की बाबा चिमन भाऊनी तुम्हाला बोलवण्याचं नेमकं काय कारण? अजिबात तसं काही नाहीये, कारण चौंडीसारख्या ठिकाणी ज्यावेळी मोठा कार्यक्रम झाला त्यावेळी आपण एक वेगळं स्थान ह्या आमच्या नेते मंडळींनी फडणवीस साहेबांनी फार वेगळं स्थान तुम्हाला त्यांना दिलं होतं. त्यावेळी मला बरेच जण विचारत होते बहुतेक जुळलंय का काय, परंतु परत आल्यानंतर भाऊन सुद्धा मी प्रश्न केला, भाऊ जुळलं का काय, तर भाऊनी मला नम्रपणे सांगितलं, नाही बाबा म्हणले मी साहेबांना सोडून काय करणार नाही. म्हणजे बापू त्याची चिंता तुम्हाला काही नसावी, काय तर सरचिटणीस जिल्ह्याचे बघायला आले की काय कोण कोण आले काय काय होतंय, तर बापू तसं काही चिंता करण्याची काही गरज नाही. त्यामुळे त्यांनी मला स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्यामुळं माझ्या शुभेच्छा ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं भाऊ तुम्हाला खूप राहतील. अजून संस्था तुमच्या मोठ्या व्हावा, नवीन नवीन संस्था का तुम्ही काढावा, तुम्हालाही राजकीय भविष्य चांगलं आहे, बापू चांगली संधी त्यांनाही तुम्ही कुठेतरी भविष्य द्यावी असेही तुम्हाला, कारण तुम्हाला बोललं म्हणजे तुमच्या साहेबांना पोचल्यासारखं आहे.
कारण बरेच जण म्हणतात जे काही तालुक्यात घडतं बापू बरोबर का नसतं, त्यामुळे आणि बऱ्याच गोष्टी
कुठले बापू?
नाही सांगतात आणि बऱ्याच गोष्टी ह्या बापूंचं सुद्धा ऐकतात. त्यामुळे दोघांच्या बापूंची उपस्थिती, त्यात आणि सुरेंद्र दादा या ठिकाणी आहेत, नाना उपस्थित आहेत, त्यामुळं या ठिकाणी सगळेजण उपस्थित आहेत. या ठिकाणी चांगला कार्यक्रम पार पडला, त्या निमित्तानं बऱ्याच चांगल्या वक्त्यांचं भाषण ऐकायला मिळाली, माझ्यासारख्या युवकांना बऱ्याच गोष्टी शिकायलाही मिळाल्या. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हाला सर्वांना बोलवल्याबद्दल या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि काही जरा नवीन असल्यामुळे काय इकडे तिकडे बोलायला राहिलं असेल हेही तुम्ही समजून घ्या. एवढे या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.